नमस्कार, मी भीमराव कडाळे पाटील, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, <clears throat> Bharatiya Janata पक्षाचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांचे जवळचे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्यावरती मराठा कार्यकर्त्यांनी हल्ला केला असंच म्हणता येईल. मराठा समाजाला जे आरक्षण मिळालं होतं हे आरक्षण मिळू नये म्हणून गुणरत्न सदावर्ते यांनी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती, सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती आणि मराठा समाजाचं आंदोलन, मराठा समाजाला मिळालेलं जे आरक्षण आहे हे आरक्षण कशा पद्धतीनं कोर्टामध्ये टिकलं नाही हे आपण पाहिलं असेल. तर याच कारणांमुळं गुणरत्न सदावर्ते यांच्यावरती मराठा आंदोलकांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरती जाती जातीमध्ये जातीय द्वेष पसरलेला आहे, जातीय जातीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भांडण पसरलेलं आहे, एकामेकाच्या जातीवरती बोललं जातंय, आरक्षण आरक्षण आरक्षण. आता या सगळ्या गोष्टी, आरक्षण असेल किंवा काय असेल, महाराष्ट्रामध्ये शांतता ठेवणं हे सत्ताधारी पक्षाचं काम असतं आणि सत्ताधारी पक्ष यामध्ये कुठंतरी कमी पडलेला आहे. त्यामुळं सत्ताधारी पक्षाने <clears throat> या गोष्टींकडं गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. बघा, मी आज हा एक व्हिडिओ दाखवतो, गुणरत्न सदावर्ते ची गाडी आणि त्यांच्या गाडीवरती कशा पद्धतीने हल्ला केला जातो हे पहा. त्याचबरोबर बघा, गुणरत्न सदावर्ते हे <clears throat> Jalna Jalgaon त्या पट्ट्यातल्या तिकडं दौऱ्यावरती होते. म्हणजे आजच हा हल्ला झालेला. आज दुपारी जालना शहरातल्या अंबड चौफुला परिसरामध्ये गुणरत्न सदावर्ते हे आपल्या ताफ्यासह, आता गुणरत्न सदावर्तेंना संरक्षण आहे, जवळपास 20 पोलीस मागं मोरा असतात आणि हे असताना देखील त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये हल्ला झालेला आहे. आता गुणरत्न सदावर्ते हे रविवारी म्हणजे आज दुपारी जालना शहराच्या त्या अंबड चौफुलाच्या भागामधून चालले होते. पोलिसांनी वेळीच म्हणजे तिथून चालले होते, परंतु एक मराठा लाख मराठा अशा घोषणा करत काही जण तिथं धावले, दगड काट्या घेऊन गुणरत्न सदावर्ते यांच्या गाडीकडे धावले, कुणीतरी दगड मारला. म्हणजे हे सगळं सुरू असताना पोलीस तात्काळ धावले. पोलिसांनी त्या आंदोलकांना पकडलं आणि त्यामुळे मोठा अनर्थ टळला. बघा, आता <clears throat> Jalna या ठिकाणी दीपक बोराडे म्हणून हे उपोषणाला बसलेले आहेत. आता या दीपक बोराडेंची भेट घेण्यासाठी हे गुणरत्न सदावर्ते महोदय तिथं आले होते आणि त्या ठिकाणी भेट घेण्यासाठी ते तिथून उतरून जाणार होते. त्यावेळेस म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयाचा जो तिथला परिसर आहे त्या परिसराच्या जवळपास ही सगळी घटना घडली आणि या <clears throat> घटनेच्या दरम्यान आता हा दीपक बोराडे हा धनगर समाजाच्या आरक्षणाच्या विषयी म्हणजे धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं म्हणून हा तिथं जालन्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयापाशी उपोषणाला बसला आहे. आता या उपोषणकर्त्याला भेटण्यासाठी म्हणून हे गुणरत्न सदावर्ते तिथं निघाले होते. आता सदावर्तेंना पोलीस संरक्षण आहे. त्यांच्या संरक्षणासाठी महिन्याला 20 लाख रुपये सरकारचा खर्च होतोय. परंतु होयना का किती खर्च झाला तर हा जनतेचा पैसा आहे. देवेंद्र फडणवीसांनी सांभाळलेला माणूस आहे. खर्च किती झाला तरी चालेल, परंतु लोक सांभाळले पाहिजे ती. आता बघा, जे लक्ष्मणराव हाके होते त्यांना देखील संरक्षण दिलेलं आहे. मराठा समाजापासून हल्ला होईल म्हणून त्यांना ते संरक्षण दिलेलं आहे. तसंच गुणरत्न सदावर्ते यांना देखील मराठा समाजापासून धोका होऊ शकतो या कारणामुळं त्यांना देखील पोलिसांचं संरक्षण दिलेलं आहे. आणि आता हा हल्ला होता होता गुणरत्न सदावर्ते थोडक्यात बचावले, नाहीतर मराठा आंदोलकांनी त्यांचा भुगाच केला असता, बुकनाच पाडला असता तिथं. परंतु पोलिसांनी वेळेस हस्तक्षेप केला आणि गुणरत्न सदावर्ते बचावले. महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती का निर्माण झाली? ही राजकारण्यांची जी उदासीनता आहे, राजकारण्यामध्ये काम करण्याची जी पद्धत बदललेली आहे, जाती जातीत भांडण लावायचं म्हणजे नेपाळमध्ये जसं झालेलं आहे, नेपाळमध्ये देखील असंच झालेलं आहे. नेपाळमध्ये 1% ब्राह्मण होते, त्या ब्राह्मणांनी सगळी नेपाळची सत्ता काबीज केली होती. आपल्याकडे तर 3% आहेत, यांनी देखील सगळी सत्ता काबीज केलेली आहे. आणि ही सत्ता काबीज केल्यानंतर मात्र हे जाणीवपूर्वक वादविवाद, भांडणं तणणं पेटवण्याचं काम हे सरकार करतंय असं आपल्याला एकंदरीत दिसतंय. आता हे जाती जातीत भांडणं लावून दिल्यात. आरक्षण आरक्षण आरक्षण, एकच वादान आरक्षण माझा, अशा पद्धतीची घोषणा आहे. आता एक मराठा लाख मराठा आणि ओबीसी चलो ओबीसी चलो धनगर, पुन्हा बंजारा समाज, SC समाज, सगळ्या समाजांच्या पार मारामाऱ्या लागलेल्या आहेत आरक्षणाच्या मुद्द्यावरती. आणि हे पेटवतंय कोण, तर ह्याला सरकार पुरस्कृत आहे असं एकंदरीत म्हणता येईल. देवेंद्र भाऊंनी जर लक्ष मनात आणलं तर देवेंद्र फडणवीस हे एका तासात हा सगळ्या समाजाचा वाद मिटवू शकतात, परंतु त्या भारतीय जनता पक्षाला हा वादच मिटू द्यायचा नाही. हा जर वाद मिटला तर राजकारण कसलं करायचं असं बघा. हा पुन्हा एकदा फोटो दाखवतो कशा पद्धतीचं हे प्रकरण बघा. आणि <clears throat> म्हणजे काय परिस्थिती महाराष्ट्रामध्ये बघा सुरू आहे. आता हा गोंधळ पण बघा आपण सगळेजण कशा पद्धतीचं बघा हे, म्हणजे काय म्हणायचं आता हो का, हे अंबड शहर आहे, तिथं जालना बघा. हा व्हिडिओ बघा, ही सदावर्तेंची गाडी. बघा कशी अडवली. बघा त्या गाडीवरती हल्ला केलेला आहे. बघा गुणरत्न सदावर्ते यांच्यावरती कशा पद्धतीनं हल्ला झाला हे देखील आपण बघू शकता. बघा गुणरत्न सदावर्ते यांची गाडी चालली होती आणि त्यामध्ये बघा मराठा आंदोलकांनी कशा पद्धतीनं हल्ला केला हे आपण
जालन्यामध्ये धनगर समाज बांधवांचा
आहे.
बघा.
उपोषणस्थळी भेट देण्यासाठी ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते आज जालना दौऱ्यावरती आहेत आणि जालन्याच्या जवळ असलेल्या नागेवाडी टोल नाक्याजवळ सदावर्ते यांच्या गाडीवर मराठा आंदोलकांनी हल्ला केलेला आहे. आपण जर बघितलं तर 2 ते 3 आंदोलक जे आहेत ते सदावर्ते यांच्या गाडीला मुक्क्यांनी मारताना आपल्याला दृश्यांमध्ये दिसून येत आहे. त्याचबरोबर काही दगडफेक झाल्याची सुद्धा प्राथमिक माहिती आहे आणि त्या दगडफेकीमध्ये जरा गुणरत्न सदावर्ते यांच्या गाडीचं थोडं नुकसान झालेलं आहे. पोलिसांनी या आंदोलकांना जे आहे ते ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील चौकशी जी आहे ते पोलीस करत आहेत.
बर बर रवी, पण हे जे आंदोलक होते
कशा पद्धतीनं हा गुणरत्न सदावर्ते यांच्या गाडीवरती झालेला हल्ला आहे आणि महाराष्ट्रामध्ये सध्या काय सुरू आहे तर बघा, अशा जर पद्धतीनं हे हल्ले होत असतील तर या हल्ल्याला आपण काय म्हणायचं? म्हणजे महाराष्ट्राची सुसंस्कृती किती बिघडून गेलेली आहे एकंदरीत, ही आपल्याला या अशा कारणावरून.